आहे. कोकणातनं तापी खोऱ्यामध्ये जे पाणी न्यायचं आहे, ज्याच्यामध्ये नारपार- गिरणा हा देखील एक अत्यंत महत्वाचा प्रकल्प आहे, ज्यातनं पश्चिमी वाहिनी नारपार आणि औरंगा या नदी खोऱ्यातनं दहा पॉईंट चौसष्ट टीएमसी पाणी वापर हा प्रस्तावित आहे. या प्रकल्पामुळे नाशिक जिल्ह्यातला कळवण, देवळा, मालेगाव तालुक्यातील मोठा भाग, जळगाव जिल्ह्यातील काही भाग, असा एक मोठा भाग आहे की ज्याला या ठिकाणी फायदा होणार आहे.
बजेटचा दुसरा दिवस आहे आज. दुसरा आणि शेवटचा दिवस आहे ना बजेटचा, उद्याचा एक दिवस आहे,
जवळपास मालेगाव तालुक्यात कळवण, देवळा, मालेगावमध्ये पंचवीस हजार हेक्टर, जळगाव जिल्ह्यात सतरा हजार हेक्टर, स्थानिक वापर सात हजार हेक्टर, असं जवळपास एकोणपन्नास हजार हेक्टर जमिनीला याचा लाभ होणार आहे.
उद्याचा दिवस आहे ना. मग जर अनिल परबांना विचारायचं की बजेट आज सुरू करायचं का, म्हणजे मग तारखेने विरोधी पक्षाचा आपला सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव जो आहे दसऱ्यानंतर ते बोलतील जरा, त्यानंतर ते बजेटवरती बोलणार असतील.
या योजनेत नऊ नवीन धरणं आपण त्या ठिकाणी तयार करतो आहोत आणि त्यातनं तापी खोऱ्यातलं पाणी चकणापूर धरणामध्ये आपण आणण्याची योजना तयार केली आहे.
उद्याच करायचं.
सात हजार पंधरा कोटी रुपयाची याची किंमत आहे आणि याचा आर्थिक परतावा अकरा टक्के आहे. त्यामुळे अतिशय फिजिबल अशा प्रकारचा खरं म्हणजे हा प्रकल्प त्या ठिकाणी आहे आणि याला देखील एस एल टी सीने मान्यता दिलेली आहे आणि आता एम डब्ल्यू आर आर ए कडे गेलाय. पुढच्या पंधरा दिवसात त्याची देखील मान्यता ही आपण घेणार आहोत. त्यामुळे जवळपास या सरकारने तुटीच्या खोऱ्यामध्ये वाहून जाणारं पाणी, अतिरिक्त खोऱ्यातलं पाणी, हे सगळं जवळपास या ठिकाणी दीड लाख कोटी रुपये खर्च करून आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्या सगळ्या कारवाया या आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि मला विश्वास आहे की येत्या वर्षभरामध्ये यावर्षी त्याचं सगळं आपण संपवू, कारण याच्यातला सगळ्यात क्रिटिकल भाग जो असतो, जसं आपण जर विचार केला तर हा जो वैनगंगा नळगंगा प्रोजेक्ट आहे याचा डीपीआर आणि अन्वेषण याला सोळाशे कोटी रुपये खर्च आहे. हे सगळं काम आता आपण पूर्ण करतो आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या वर्षात याचं काम सुरू झालं पाहिजे. पहिल्यांदा आमची मानसिकता होती या वर्षात करता आलं पाहिजे, पण मध्ये एक आचारसंहिता आणि दुसरी आचारसंहिता, त्यामुळे हे काम होऊ शकणार नाही. पण त्या स्टेजला आपण आणू की सगळी कामं अंतिम टेंडरपर्यंत आणू आणि काहीची टेंडर आपण यावर्षी काढू.